नमस्कार.
माणसासारखी फुलवरी.
नमस्कार भाऊ, किती ओझे आणले आज?
80 वाजे.
काय भाव? ही कोणती व्हेरायटी वांग्याची? त्रिवेणी. नवीन आहे का जुनी व्हेरायटी आहे? काय भाव गेले दादा आज? 5800ला 8 कॅरेट. बापरे. कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी कोणती आहे? माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज शिमला मिरची?
थोडे थोडे.
ही कोणती व्हेरायटी आहे?
पॅलेडियन.
पॅलेडियन व्हेरायटी. थोडा लहान मोठी साईज आहे माल.
हा, शेवट आहे ना आता.
किती तोडा आहे? शेवटचा तोडा आहे. काय भाव गेला?
270 रुपये का?
चांगला गेला.
हा, शेवट.
270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, आपलं गाव कोणतं? गाव नायगाव सिन्नर.
नायगाव जोगल टेंबे सिन्नर.
धन्यवाद. 270 रुपये कॅरेट. ओके. अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो, 340 रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं? गाव सिन्नर.
निमगाव सिन्नर.
धन्यवाद. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारची मिरची झालेली आहे. 340 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, शिमला मिरची पॅलेडियन व्हेरायटी. आज किती कॅरेट आणले होते?
80 होते, 80.
80 कॅरेट आणि 360 गेले ना? याच्यावरती पण भाव आहे का?
हो, 10-20 रुपये इकडं तिकडं कमी जास्त.
धन्यवाद दादा. 360 रुपये कॅरेट पॅलेटियन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता शिमला मिरची. माऊली, आपलं गाव कोणतं?
लकांबे.
सुनील दातरच्या गावाची.
हो.
धन्यवाद. 360 रुपये कॅरेट. भरती खूप केली. अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो, 400 रुपये गेली. 400 रुपये कॅरेट. इंडस 11 व्हेरायटी. 8000ला 20 कॅरेट. इंडस 11. भाऊ, ही इंडस 11 आहे ना? चांगली गेली बरं का. चला, 400 रुपये कॅरेट. अच्छा, पुढे 175 गेली काही आहे ना? 175 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बलराम मिरची 175 रुपये कॅरेट. अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो, 210 रुपये कॅरेट. 210 रुपये कॅरेट बलराम मिरची. प्रकारची मिरची पाहू. कोणती व्हेरायटी? बलराम. चांगला भाव गेले. काय गेली आज? 340. चांगले गेले. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बलराम मिरची 340 रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं? तालुका? धन्यवाद.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 175 रुपये कॅरेट, 175 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 260 रुपये कॅरेट, 260 रुपये कॅरेट.
नाही नाही, तुम्हाला नाही
ती कोणती आहे?
व्हरायटी.
हा.
व्हरायटी वनिता.
325 गेले, 325. एक थांबा ना, चांगलं. 325 रुपये कॅरेट. हा वरचा चांगला गेला त्याच्यापेक्षा. शाईन का? शाईन, शाईन ना, शाईन आहे. 400 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडे. आज किती कॅरेट आणले होते? किती कॅरेट आणले आज आणि काय भाव गेली?
31. 540.
ओके, धन्यवाद. नेत्रा व्हेरायटी काकडी 540 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. नेत्रा व्हेरायटी. माऊली, कुठपर्यंत बाजारभाव झाले आज?
आपल्याला सांगता येत नाही.
नाही माहीत. धन्यवाद. तुमचं गाव कोणतं?
नायगाव.
नायगाव सिन्नर का? धन्यवाद. 540 रुपये कॅरेट नेत्रा व्हेरायटी. 800 रुपये कॅरेट आहे का लेबल याचं?
नाही.
किती माल आणला काका आज?
सात आठ ए माल नाही बरं तुम्हाला.
पण काय भाव गेला?
800 रुपये.
धन्यवाद. 800 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ये बाबा बाबा.
सागर व्हेरायटी ना?
या बाय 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 माल.
गप्पा करतायत आता जाऊ दे. एकदम भारी माल आहे. 800 रुपये कॅरेट.
ती पाहिली तिची वाली किती?
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 350 रुपये का हो दादा? आज किती कॅरेट आणले होते?
बोला ना.
नमस्कार.
आज 47 जाळ्या आणल्या होत्या.
बाजारभाव कमी होण्यामागे काय कारण आहे?
काल 600 रुपये गेले, आज डायरेक्ट 340 रुपये गेली.
कुठं ना कुठं काही ना काही झालं त्याच्यामुळं का?
नाही, गुजरात बंद आहे म्हणते.
ठीक आहे. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. आणि दादा, ही आपली 300 किती? हे सॉरी, 435.
435.
ओके, एकदम भारी. 435 रुपये कॅरेट. किती तोडा आहे काही सांगू शकता?
20.
मधात आहे का तुम्ही? म्हणजे अजून किती तो 2 महिन्याचा, 2 महिने तरी चालेल ना अजून?
टीव्हीला येशील तुम्ही संध्याकाळी. संध्याकाळी येईल ना टीव्हीला बरोबर. 15 दिवस.
15 दिवस नंतर नाही. धन्यवाद. 435 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा आर्यन तुमचा आहे का हो? किती कॅरेट आणले आज? 18. 338 गेले. चांगले गेले. 338 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आर्यन व्हेरायटीचे कारले 338 रुपये कॅरेट. किती तोडा आहे दादा? 11वा. धन्यवाद. 338 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं रोशन व्हेरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो. 350 रुपये कॅरेट. <clears throat> 350, 350 रुपये कॅरेट.
350 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा आर्यन व्हेरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो. साफ माल आहे एकदम, माल एकदम साफ आहे म्हणून चांगला. किती गेला? 391. 391 रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी मित्रांनो, 14 किलो वजन. भाऊ, किती तोडा आहे हो? तोडा किती आहे?
आता संपत आला.
संपत आला पण माल. कावेरी व्हेरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा चिवा व्हेरायटी कारला आहे, 458 रुपये कॅरेट.
500 रुपये गेला असतो.
हा.
मध्ये 500 रुपये विकला.
तर कमी जास्त चालतेच राहत आता. 458 रुपये कॅरेट कावेरी व्हेरायटी चिवा कारले, 458.
काय भाव गेले?
458. 289 गेला. अशा प्रकारचा लहान साईज माल पाहू शकता मित्रांनो. नामधारी व्हेरायटीचा दोडका आहे, 289 रुपये कॅरेट, 289. थोडी लहान मोठी साईज आहे, 289 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो, 395 रुपये कॅरेट, 395. 395 रुपये कॅरेट. सोरट व्हेरायटी 460. म्हणजे सोरटला भाव जास्त काय, 460 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता, 460 प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. निर्मल व्हेरायटीचा दोडका आहे, 650 रुपये कॅरेट. निर्मल व्हेरायटी दोडका 650 रुपये कॅरेट. 5800ला 8 कॅरेट. बापरे. भाऊ, व्हेरायटी कोणती होई?
800 रुपया भाव का तोड़ता है, क्या भाव पड़ रहा है मालूम है?
725.
तू भाजी को बांट रहा है भाजी को दिया तो मैं 500 तो
एकदम भारी भाव गया सेठ.
भाजी को निकालेगा या कुछ करेगा?
कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी कोणती आहे? सोरठ. 725 रुपये कॅरेट गेलं आहे. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका त्र्यंबकेश्वर. धन्यवाद. सोरठ व्हेरायटीचा दोडका मित्रांनो, 725 रुपये कॅरेट. एकदम भारी गेला. चला, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे 180 रुपये कॅरेट, 180. 180 रुपये कॅरेट.
अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. 12 टोक ना आपलं? 240 रुपये कॅरेट मित्रांनो, 240 रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले आज?
आज 74.
थोडं कमी झालं मार्केट आहे ना? 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 12 टोक वांगे. गॅलन वांगे किती कॅरेट आणले होते आज आणि काय भाव गेली?
150 गेलं, 160 रुपये गेलं ना.
अच्छा, चल, 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गॅलन वांगे 170 रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं? तालुका? धन्यवाद दादा. 170 रुपये कॅरेट गॅलन वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, लांबडी वांगे. दादा नमस्कार, किती कॅरेट आणले होते आज?
आज 47 कॅरेट.
ही कोणती व्हेरायटी आहे?
संपदा.
काय भाव गेली आज?
आज 120 रुपये गेली, त्याच्यावर लाल कोळी, त्याच्यामुळं कमी भाव गेला.
त्याच्यामुळे थोडा कमी भाव लागला. धन्यवाद दादा. 120 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थोडी लाल कोडी आल्यामुळं कमी भाव लागला. 120 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. माऊली, आपलं गाव कोणतं?
चांदवड बरवी.
धन्यवाद. ओके. अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो, 270 रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती होई?
संपदा.
संपदा, 270 रुपये कॅरेट, 12 किलो वजन मित्रांनो, 270 रुपये कॅरेट,
गायकवाड, गायकवाड रणधीर.
270 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते? 7.5. याचा 7.5चा लिलाव झाला ना? काय भाव गेले? 480. मेघना व्हेरायटी 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 480 रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी. चला, चांगले गेले. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अर्जुन वांगे 541 रुपये कॅरेट, 541, 541 रुपये कॅरेट, 541 रुपये कॅरेट अर्जुन वांगे. याचं डेट खूपच लांब आहे हो. हां, एकदम भारी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, व्हेरायटी माहीत आहे काही? हा दादा, व्हेरायटी माहीत आहे का?
काय झालं? मराठी माहिती ना भैया, पंचगंगा.
किती कॅरेट आणले होते आज?
हा,
आज किती कॅरेट आणले
आज काय समजा 22 कॅरेट होते आज.
आणि आपलं काय भाव गेला आज?
435 रुपये.
ओके, धन्यवाद दादा. 435 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंचगंगा व्हेरायटी. माऊली, आपलं गाव कोणतं?
वैजापूर
वैजापूर, तालुका संभाजीनगर का?
तालुका छत्रपती संभाजीनगर.
ओके, धन्यवाद दादा. 435 रुपये कॅरेट पंचगंगा व्हेरायटी. खूप दूर.
माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
आज 44 कॅरेट होते.
तुम्ही या ना असे इथं. ही कोणती व्हेरायटी वांग्याची?
त्रिवेणी.
त्रिवेणी. नवीन आहे का जुनी व्हेरायटी आहे?
जुनीच व्हरायटी.
जुनी वराठी.
काय भाव गेले दादा आज?
460.
460 रुपये कॅरेट. ओके. आता दुसरी चक्कर केव्हा?
आता मंगळवारी,
आता चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी का?
मंगळवारी येऊ आता.
बरं आहे का भाव? थोडे कमी झाले हो, पहिले लय होते, म्हणजे
हा.
पहिले होते.
चांगले भाव होते. आता लोक म्हणतात 600पर्यंत तरी भाव पाहिजेत.
हा, 500 600 पाहिजे.
खर्च खूप आहे ना याच्या मागे. एकदा गावाचं नाव सांगा,
वैजापूर.
प्रॉपर गाव सांगा ना.
हाजीपुरवाडी, वैजापूर तालुका ना हाजीपुरवाडी, जिल्हा संभाजीनगर.
धन्यवाद दादा. ओके. 400, जिल्हा संभाजीनगर. 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे. अशा प्रकारचे दुधी भोपळा गेलेला आहे. 150 रुपये कॅरेट. तुमचा आहे का हो भाऊ? किती कॅरेट आणले होते आज? कुठपर्यंत? 150. हा 150 गेला. कोणती व्हेरायटी? निर्मल. ओके, धन्यवाद. कुठलं गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. हो, काय भाव दिला बघू का बरं खोडतात का ना असं?
हे किती एकर लावल्या? 160.
170. 170 लावला. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मला टीचर.
हा शेवटचा भाव आहे का?
हा, 190 पर्यंत.
190पर्यंत आहे. धन्यवाद. 170 रुपये कॅरेट. हा अलग आहे ना? 170 रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी आहे दुधीची? शेवटचा भाव कुठपर्यंत निघाला आज? 214 तर यांचाच गेला ना? ठीक आहे, धन्यवाद. निर्मल 48 व्हेरायटी 214 रुपये कॅरेट. आज अजून आवक वाढतच चालली का हो? नाही, तिकडं खूप आवक आहे ना.
कमी जास्त, कमी जास्त.
ठीक आहे, धन्यवाद. 214 रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. 250 बाबा, अरे 200 ना घेतले का? 200 रुपये कॅरेट. चला, चांगली आहे. अशा प्रकारची कोबी पाहू शकता. दादा, व्हेरायटी कोणती हो ही? व्हेरायटी कोणती आहे? सेंट व्हेरायटी 220. काय भाव म्हणतात? 240. दादा, कोणती व्हेरायटी होई?
वीरची, वीरची.
वीर. वीर 333. 240 रुपये कॅरेट. हा एकदम भारी आहे. 800 रुपये कॅरेट. 800 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. कांदा 1100 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा कांदा पाहू शकता. 1100 त्या मामाचा आहे.
1150 दिले, 1150 दिले.
1100 फायनल.
कांदे काय भाव आहे?
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची 300 रुपये कॅरेट, 300 रुपये कॅरेट, 10 किलो वजन.
करा लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या.
6 का 6.5?
600 लाईव्ह घ्या, लाईव्ह लाईव्ह घ्या, लाईव्ह.
दादा, व्हेरायटी माहिती आहे काही?
चेहरा दिसू द्या.
व्हेरायटी कोणती आहे?
राधिका.
भेंडी गायब आहे बरं का मार्केटमधून, गायब डायरेक्ट. <laughs> 650, 650, 600 रुपये फायनल. ओके.
जास्त घ्यायचं कमी वजन भेटेल किती पाहिजे तेवढं.
20 रुपये जोडी, 20 रुपये जोडी मित्रांनो. अशा प्रकारचे पालक पाहू शकता, 20 रुपये जोडी. 350 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो 350, 20 किलो वजन, 350 रुपये कॅरेट.
500 रुपये.
500 रुपये कॅरेट शाहू टोमॅटो. चांगला आहे. चला, याच्यात दुसरी अजून याला कॉम्पिटिशनला व्हेरायटी नाही का हो याच्यासारखा?
याच्यासारखा 1057 आहे.
पण तो असा नाही ना, शाहूसारखा नाही, हा लगेच ओळखू येतो.
नाही. हां,
500 रुपये कॅरेट. हो दादा,
दिला मग
काय भाव दिला आहे तर सांगा. 6 रुपये. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोण?
15 17, 15 17.
15-17 व्हेरायटी.
15 17.
600 ना? चांगलं आहे. व्हेरायटी दादा?
1057.
1057 व्हेरायटी मित्रांनो. 600 रुपये कॅरेट झालेला आहे आजचा. अशा प्रकारचा फायनल भाव माल पाहू शकता, 600 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लहान साईज माल आहे. 165 रुपये ओझं, 165. अच्छा, ठीक आहे ना. 165 रुपये ओझं. अच्छा, डबल व्हेरायटी 200 रुपये ओझं मित्रांनो. अशा प्रकारचा थोडा लहान साईज माल पाहू शकता, 200 रुपये ओझं. दादा, किती ओझे आणले होते आज?
63 होते, 63.
63. कुठले गाव कोणतं आपलं?
हात मारो.
दिंडोरी ना? धन्यवाद. घ्या बांधून आता काय.
अशा प्रकारचा फ्लावर पाहू शकता मित्रांनो, 261 रुपये वजन. बाबा धवल का होई यांची आहे का?
हे यांना दाखवा, हे माणसासारखे फुलवरी.
नमस्कार. नमस्कार भाऊ, किती ओझे आणले आज?
80 वाजे.
काय भाव गेली?
251.
61 आहे ना?
261.
तेच तर म्हटले, चांगली गेली. हा चला, गावाचं नाव सांगा ना एकदा. भुसे भेंडाळी निफाड. धन्यवाद दादा. एकदम धवल ना? धवल व्हेरायटी. 261 रुपये होता. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चला, चांगली गेली.